शहरात महिलांच्या सुरक्षिततेवर गंभीर प्रश्नचिन्ह उभे करणारी घटना समोर आली आहे. एका तरुणानं मागील वर्षभरापासून प्रेमसंबंध ठेवल्यानंतर लग्नाचं आमिष दाखवून हा एका तरुणीवर अत्याचार केलाय. विशेष म्हणजे हा प्रकार एका कॅफेमध्ये घडला असून कॅफे चालकानंही या कृत्यात भूमिका बजावल्याचं समोर आलाय. या प्रकरणी रामटेक पोलिसांनी आरोपींना अटक केली आहे. शुभम वसंत वानखेडे, वय 30, राहणार जयप्रकाश वाड, रामटेक. प्रवीण पुरुषोत्तम कांबळे, वय 35, राहणार खरवी, तालुका तुमसर, जिल्हा भंडारा. 10 फरवरी 2025 रोजी सकाळी पीडित तरुणी महाविद्यालयात जात होती. याच दरम्यान शुभम वानखेडेनं तिला थांबवले आणि चहा पिण्यासाठी ख्वाईश कॅफे येथे बोलावले. विश्वास ठेवून पीडित त्यांच्यासोबत गेली. कॅफे मालक प्रवीण कांबळे याने लॉज परवाना नसतानाही आरोपी शुभम वानखेडेला रूम उपलब्ध करून दिली. कोणतेही ओळखपत्र न विचारता रूम देण्याचा प्रकार अत्यंत गंभीर आहे. सकाळी 10:30 ते 11 दरम्यान आरोपी शुभमने रूममध्ये पीडितेसोबत अश्लील वर्तन सुरू केले. तिने विरोध केला असता त्यानं लग्नाचं आमिष दाखवत जबरदस्तीनं तिच्यावर लैंगिक अत्याचार केलाय. पीडित तरुणी अत्यंत धास्तावलेल्या अवस्थेत घरी पोहोचली. तिने ही संपूर्ण घटना आईला सांगितली. आईनं तातडीनं रामटेक पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. तक्रारीनंतर पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला आणि गुन्हा नोंदवून आरोपींना अटक केली. आरोपीवर कलम 65 A BNS तसेच पोस्को कायद्याअंतर्गत कलम 4, 6 आणि 17 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. कॅफे चालकावरही लॉज परवान्याशिवाय खोली भाड्याने दिल्याबद्दल कारवाई करण्यात येणार आहे. या घटनेनं रामटेक शहर हादरले असून महिलेच्या सुरक्षिततेवर मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झालाय. एका कॅफेमध्येच महिलांची अब्रू लुटली जात असेल तर अशा व्यवसायावर प्रशासन काय कारवाई करणार, असा प्रश्न नागरिक सध्या विचारत आहे. स्थानिक नागरिक आणि सामाजिक संघटनांनी या प्रकरणात आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी आणि अशा प्रकारांना आळा घालण्यासाठी कठोर नियम लागू करावेत अशी मागणी केली आहे. पोलिसांनी वेगाने तपास करत अवघ्या काही तासात आरोपींना अटक केली. वरिष्ठ पोलीस अधिकारी म्हणाले, महिलांच्या सुरक्षेसाठी पोलीस दल वचनबद्ध आहे. अशा घटना रोखण्यासाठी कठोर उपाययोजना केली जाईल. या प्रकरणात आणखीन कोणी सहभागी आहे का हे तपासण्यासाठी पोलीस पुढील चौकशी करीत आहे. या घटनेमुळे रामटेक शहरात संतापाची लाट उसळली असून नागरिक आरोपींना कठोर शिक्षा मिळावी अशी मागणी करते आहे. यापुढेही कोणत्याही कॅफे किंवा लॉजमध्ये परवाना नसताना खोली दिल्यास थेट कारवाई करण्यात यावी अशी मागणी पुढे येते आहे. कॅफेमध्ये अवैध रूम भाड्यानं देणे आणि महिला सुरक्षेच्या घटनांकडे दुर्लक्ष करणे हे गंभीर आहे. पोलिसांनी अशा ठिकाणी तातडीनं कारवाई करावी आणि कडक नियम लागू करावेत. रामटेक शहरातील नागरिकांनीही जागरूक राहून अशा घटना उघडकीस आणण्यासाठी पुढाकार घ्यावा. रामटेकमधील महिलांनी सतर्क राहावं, अशा घटना लपवू नयेत आणि त्वरित पोलिसांशी संपर्क साधावा. महिलांवरील अत्याचार सहन न करता कायद्याची मदत घ्यावी. संपूर्ण रामटेक हादरले.
आरोपींना कठोर शिक्षा होईल का? काय निर्णय होईल? या प्रकरणावर पुढील अपडेटसाठी आम्हाला सबस्क्राईब करा. Garja Maharashtra 24 न्यूज करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 न्यूज या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.